महाराजांच्या पहिल्या Raigad भेटीचे वर्णन करताना सभासद बखर म्हणते, राजा खासा जाऊन पाहता गड बहुत चखोटा, चौतर्फा गडाचे कडे तासिल्याप्रमाणे 1.5 गाव उंच, पर्जन्यकाळी कडियावर गवत उगवत नाही आणि धोंडा तासीव एकच आहे. दौलताबाद पृथ्वीवर चखोट गड खरा, परंतु तो उंचीने थोडका. दौलताबादचे दशगुणी गड उंच असे देखून बहुत संतुष्ट झाले आणि बोलिले, तक्तास जागा हाच गड करावा.
म्हणजेच खासा जाऊन पाहता गड अत्यंत चखोटा, चौफेर कडेकपारींनी सजलेला, जणू कुणी तासून बनविल्यासारखा. गडाची उंची जवळपास 1.5 गाव. पावसाळ्यात सुद्धा त्या कड्यांवर गवत उगवत नाही, कारण तो खडक एकच अखंड धोंडा आहे. दौलताबाद गड पृथ्वीवर अत्यंत मजबूत मानला जातो, पण उंचीनं तो थोडकाच. Raigad पाहून महाराज अतिशय संतुष्ट झाले आणि म्हणाले, तक्त्याची जागा हीच, हा गडच आपल्या स्वराज्याची राजधानी होईल.